करा टाकावं लागायचा, सारवण करावं लागायचं. आता सुद्धा काय काय चारला उठतात पण फुलं चोरायला आंघोळी करीत नाही महाराज, तसेच हिंडते. चार वाजता गोपिका उठली. आता लक्ष देऊन ऐका. आणि भगवान कृष्ण परमात्मा ज्या गोपिकेच्या घरी गेला तिला गाढ झोप लागली. आणि हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्याचे दिवस आहेत. हिवाळ्याच्या दिवसामध्ये माणसं हातपाय ताणून झोपतात का कसे झोपतात? हातपाय हातपाय त्याला काय म्हणतात? लयच अवघड आहे ते. त्याला काय म्हणतात? खुंडू मुंडू. आणि ती गोपिका सुद्धा कशी झोपली? लय अवघड नाव आहे ते, तेलुगू बोलल्यासारखं आहे, खुंडू मुंडू. आणि ती सुद्धा झोपली खुंडू मुंडू. आणि लगेच हातपाय पोटशी घेतले. चार वाजल्याबरोबर तिला जाग आली आणि जाग आल्याबरोबर वर हात ताणली. आता ऐका, जेवढे हात वर ताणले तेवढेच पाय खाली लांबले. लांबल्याबरोबर महाराज ते पाणी थंड लागलं. गवळण म्हणली मला तर अशी सवय नाही. काय म्हणे, वाईट विचार डोक्यातून काढून टाका, वाईट विचार काढून टाका. मी झोपीत दोन लिटर पाणी पित असतो, उशाला जग ठेवलेला असते. गवळण म्हणले मी तर संध्याकाळी पाणी पित नाही. मग पाणी सांडलं असेल कुठून, सांडलं असेल कुठून? आणि मग उठली पाहती तर काय, परातीत पाणी नाही आणि माठामध्ये लोणी नाही. आणि कृष्ण परमात्म्यानं त्या गोपिकेच्या माठातलं लोणी चोरलं. माझ्या तुकोबाराईने पाहिलं नंदराजाकडे किती गाई, नव लाख धेनू नंद बाबा के नितनव माखन होय. आणि तो भगवान परमात्मा चोरी करायला गेला. तेच तुकोबाराय बोलले अभंगाच्या पहिल्या चरणात.
अनंत ब्रह्मांडे उदारी, अनंत ब्रह्मांडे उदारी,
अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी,
अनंत ब्रह्मांडे उदारी, अनंत ब्रह्मांडे उदारी,
अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी.
हरि हा बालक नंदागरी, हरि हा बालक नंदागरी, नवल केवळे केवळे नवल केवळे केवळे.
हरि हा बालक नवल
अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालकनंदा घरी, नवल के भडे के भडे नकळे कान्हो बाचे कोडे. अशा कृष्ण परमात्म्यानं अनंत लीला केला. गोकुळामध्ये उच्छाद मांडला. सगळ्या गोपिकाला यशोदामाईकडे तक्रारी केल्या, यशोदे गोकुळी राहावे की जावे. भगवान कृष्ण परमात्म्याला पाहिलं, मग यशोदा म्हणल्या, लाला आता तुझं गावात राहणं बंद, उद्यापासून शाळेमध्ये जायचं. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, धेनू चारितसे सावळा जगजेटी. आणि भगवान कृष्ण परमात्मा गाई चारायला गेले आणि कृष्ण परमात्म्यानं भर दुपारच्या वेळी आखरावर बसले. सर्व गोपाळांना बोलावलं, गाईला बोलावलं. सगळे गोपाळाने कृष्ण परमात्म्याला काय म्हणले? खांदी भार, पोटी भूक, कालची एकादश, काय खेळायाचे सुख. म्हणून सगळ्या शिदोऱ्या आणल्या आणि भगवान परमात्म्यानं त्याच भक्तांच्या सहवासामध्ये, त्या संगड्याच्या सहवासामध्ये काला महाराज संपन्न केला. काला खाण्यासाठी स्वर्गातले देव आले. काल्याची असे देव जळी झाले मासे. कृष्ण परमात्म्याने त्यांना सुद्धा प्रसाद दिला नाही, म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. आणि तोच काल्याचा प्रसाद तुम्हाला आम्हाला खायला मिळणार आहे. विठोबा सात दिवस तुम्ही आले, कथा श्रवण केली, ज्यानं त्यांना महाराज योग्य आपली भूमिका पार बजावली त्यांना सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि मादी माया या ज्ञान सरस्वती मातेच्या दरबारामध्ये एकच मनातली इच्छा बोलून दाखवतो. कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, सर्व इच्छा आकांक्षा तुमच्या कृपेनं पूर्ण झाल्या. मग गुरुजी असतील, तुम्ही सर्व मायबाप असतील. लगेच आता ज्ञानेश्वर माऊलीचं भजन होईल, जय विठ्ठल होईल. सगळ्यांनी एकाच पंक्तीला जेवायला बसायचे. आणि आजच्या आपल्या या वर्षीच्या अखंडराम सप्ताहाची इथंच सांगता आहे. म्हणून बोलण्यामध्ये सात दिवसाच्या बोलण्यामध्ये माझ्याकडून काही अपराध घडला असेल, माझ्याकडून काही चूक घडली असेल तर या अनाथ बालकाला माफ करा. आणि माऊलीच्या उक्तीप्रमाणे माऊली म्हणतात, नातरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुणे माऊली रिझे जेवी, न्यूनते पुरते अधिकते सरते, करुण घावे तुमते विनवितसे, करविले तैसी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे ज्ञानेश्वर
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.